भारतीय प्रजासत्ताक दिन चिरायु हो. मालेगावी अपर जिल्हाधिकारी देवदत्त केकाण यांच्या हस्ते ध्वजारोहण संपन्न. मालेगाव आज दिनांक सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस शहात्तराव्या भारतीय प्रजासत्ताक दिनानिमित्त अपर जिल्हाधिकारी देवदत्त केकाण यांच्या हस्ते पोलीस परेड मैदानावर ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी अपर जिल्हाधिकारी देवदत्त केकाण यांनी नागरिकांना भारतीय प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी आमदार मुफ्ती मोहम्मद इस्माईल, अपर पोलीस अधीक्षक अनिकेत भारती, महानगरपालिका आयुक्त रवींद्र जाधव, उपविभागीय अधिकारी नितीन सदगीर, उपाधीक्षक तेगबीर सिंग संधू, उपविभागीय पोलीस अधिकारी सूरज गुंजाळ, नितीन गणापुरे, तहसीलदार विशाल सोनवणे, गट विकास अधिकारी चंद्रकांत साबळे यांच्यासह विविध विभागाचे अधिकारी, कर्मचारी, स्वातंत्र्य सैनिक, पदाधिकारी व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी गृहरक्षक दल, मनपा अग्निशामक दल, होमगार्ड जवान, राज्य राखीव पोलीस दलामार्फत मानवंदना देण्यात आली.
योगेश जाधव साहेब यांच्या नेतृत्वाखाली समोरून जी परेड येत आहे त्यांचं नेतृत्व करतायत योगेश जाधव साहेब, त्यांना साथ देत आहेत सेकंड कमांडर किरण जगदाळे साहेब.
अरे थोड़ा पीछे रहो यार.
त्याचबरोबर
ओ
मालेगाव पोलीस दलाचं या संपूर्ण पथकाचं नेतृत्व करतायत योगेश जाधव साहेब, त्यांना साथ देत आहेत किरण जगदाळे साहेब. दुसरं पथक आरसीबी पोलीस कॉन्स्टेबल रोहित सुरसे साहेब यांच्या नेतृत्वाखाली. यानंतर मालेगाव शहराचं होमगार्ड पथक या ठिकाणी आपल्या समोरून जात आहेत, त्यांचं नेतृत्व करतायत अमृता तांबे, त्यांना साथ देत आहेत शेख साहेब. त्यानंतर महिला होमगार्ड पथक आपल्या समोरून जात आहे, त्यांचं नेतृत्व करतायत उषा निकम, सेकंड कमांडर मंगला यांच्या नेतृत्वाखाली आपण या ठिकाणी हे दृश्य बघत आहोत. माननीय अपर जिल्हाधिकारी साहेब यांच्या त्यांच्या समवेत मालेगाव विभागाचे अप्पर पोलीस अधीक्षक अनिकेत भारती साहेब या ठिकाणी उपस्थित झाले. त्याचबरोबर त्यांचं नेतृत्व करतायत मोहम्मद उमरे, सेकंड कमांडर मोमिन अब्दुल्ला, सय्यद निशान अली सरांच्या नेतृत्वाखाली हे पथक या ठिकाणी आहे. त्याचबरोबर आर एम एच हायस्कूलचं आर एस पीचं पथक आपल्या समोरून या ठिकाणी जात आहे. मुलींचं त्यांचं नेतृत्व नेतृत्व करतायत तन्वी गुंदळे, कमांडर सेकंड मानसी हिरे. त्याचबरोबर आर बी एचचं गाईड्स पथक आपल्या समोर जात आहे, त्यांचं नेतृत्व करतायत धनश्री शिंदे आणि गुंजन गायकवाड. अतिशय मालेगाव शहराला भूषण असलेलं अग्निशामक दलाचं हे पथक या ठिकाणी जात आहे. त्यांचे प्रमुख आनंदा बागुल, किरण सूर्यवंशी, अँब्युलन्स चालक विकास कासवे, भरत देवरे, राकेश देवरे डॉक्टर हे सर्वांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी हे संचलन मनापासून स्वागत करतो. अतिशय चांगल्या पद्धतीनं या मालेगाव शहराचा फेमस बँड यांनी या ठिकाणी आपली कामगिरी बजावलेली आहे. त्यांचंही मी परत एकदा मनापासून स्वागत करतो.